नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशी स्ट्रॅटेजी बघणार आहोत पोर्टफोलिओ बनवण्याची, जी कोणीही म्हणजे कोणीही वापरू शकतो, कोणीही आपला पोर्टफोलिओ बनवू शकतो. कुठल्याही प्रकारचा अभ्यास नसला, कुठल्याही प्रकारचं नॉलेज नसलं तरीही बनवू शकतो. आणि तरीसुद्धा मार्केटमध्ये जनरली 80%पेक्षा जास्त लोक आपला पैसा गमावतात, पण त्या 80%पेक्षा लोकांपेक्षा चांगला असा जबरदस्त पोर्टफोलिओ तुम्हाला तुमचा स्वतःचा बनवता येईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पोर्टफोलिओ मॅनेज करण्यासाठी तुम्हाला अजून दुसरं काहीही शिकण्याची गरज नाही. हा एकमेव व्हिडिओ पुरेसा आहे, दुसरं काही करण्याची गरज नाही आहे. हा पॅसिव्ह इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजीचा भाग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रोज कोणते चार्ट्स बघायचे नाही आहेत, कुठल्याही प्रकारचा ॲनालिसिस करायचा नाही आहे, रिपोर्ट्स वाचायचे नाही आहेत आणि रोज मार्केट चालू करून त्याच्यासमोर बसायचं पण नाही आहे. कुणालाही करता येईल अशा प्रकारचा हा पोर्टफोलिओ आहे आणि त्याच्यामुळे तो नक्की प्रत्येकाने करावाच. सो मित्रांनो, असा हा जबरदस्त पोर्टफोलिओ मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि केवळ स्ट्रॅटेजी सांगून मी थांबणार नाही आहे, तर तो कशा प्रकारचा पोर्टफोलिओ असला पाहिजे, कशा प्रकारे त्याच्यामध्ये सुरुवात केली पाहिजे, ते करताना चुका काय होतात आणि ॲक्च्युली मार्केटमध्ये बाय कसा करावा, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप, पूर्णपणे मराठीतून. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवात करण्याच्या आधी मित्रांनो, या व्यक्तीला आपण thank you म्हणूया. त्याचं नाव आहे रे डालिओ आणि जगातल्या टॉप 5 मोठ्या हेज फंडपैकी एक फंड त्याचा आहे आणि त्याची ही स्ट्रॅटेजी आहे. सो मी काही माझी स्ट्रॅटेजी सांगत नाही आहे. रे डालिओने गेले 47 वर्ष ही स्ट्रॅटेजी वापरून आपल्या हेज फंडसाठी $124 बिलियन पोर्टफोलिओ मॅनेज करून दिलेला आहे. आणि जर एवढ्या मोठ्या स्केलवर हे काम करू शकतं तर आपल्या छोट्या पोर्टफोलिओसाठी तर डेफिनेटली काम करू शकतं. आणि म्हणून आपण यांना thank you म्हणूया आणि पुढे जाऊया. पोर्टफोलिओ बनवताना एक पोर्टफोलिओचा ॲप्रोच आधी पहिल्यांदा समजून घेतला पाहिजे. पोर्टफोलिओमध्ये केवळ एकच स्टॉक नसतो किंवा केवळ एकच म्युच्युअल फंड नसतो किंवा एकाच प्रकारची असेट नसते. वेगवेगळ्या प्रकारच्या असेट्स आहेत. पैसे गुंतवण्याचे तुमच्याकडे खूप सारे मार्ग आहेत. कोणी FDमध्ये गुंतवेल, कोणी सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवेल, कोणी गोल्ड घेईल, कोणी शेअर्स घेतील, कोणी म्युच्युअल फंड घेतील, कोणी रिअल इस्टेट घेईल. सो असे वेगवेगळ्या प्रकारच्या असेट आहेत. पण आपल्याला जो पोर्टफोलिओ बनवायचा आहे त्याच्यामध्ये आपण या सगळ्या असेट न घेता तीन मुख्य असेट घेणार आहोत. पहिली असेट आहे इक्विटी म्हणजे शेअर्स. ओके, कारण ग्रोथ जी आहे, पैसा वाढवण्याचं काम जे आहे ते इक्विटी करणार आहे. त्याच्यामुळे आपल्या पोर्टफोलिओमध्ये इक्विटी हा पहिला भाग असणार आहे. दुसरा भाग असणार आहे गोल्ड. सोन्यामध्ये गुंतवणूक बरेच जण करतात आणि ती कशा प्रकारे करायची ते तर आपण बघणार आहोतच, पण ती सोन्यामधली गुंतवणूक का महत्त्वाची आहे, कारण ती आपल्या पोर्टफोलिओला एक हेज म्हणजेच काय की रिस्क कमी करण्याचं काम करते. इक्विटीमध्ये जरी ग्रोथ असली तरी त्याच्यासोबत रिस्क पण येते. ती रिस्क कंट्रोल करण्याचं किंवा त्याच्यामध्ये कुशन तयार करण्याचं काम गोल्ड करणार आहे. म्हणून आपल्या पोर्टफोलिओमध्ये गोल्ड पण असणार आहे. आणि तिसरी गोष्ट जी आपण ॲड करणार आहोत ती म्हणजे बॉन्ड्स, ज्याच्यामध्ये आपण fix investment, fix return investment ज्याला म्हणतो किंवा फिक्स इन्कम इन्व्हेस्टमेंट ज्याला म्हणतो. जसं की तुम्ही FDमध्ये जेव्हा पैसे गुंतवता तेव्हा तुम्हाला माहिती आहे की मला एक फिक्स पर्सेंटेज मिळणार आहेत. सो ती स्टेबल एक इन्व्हेस्टमेंट असते. सो आपल्याकडे तीन इन्व्हेस्टमेंट झाल्या. एक इक्विटी जी कितीही वाढू शकते किंवा कमी होऊ शकते, एक गोल्ड जी इक्विटीच्या मानाने कमी वाढते किंवा कमी होते, आणि एक बॉन्ड जी आपल्याला एक स्टेबिलिटी देते, जी आपल्याला एक फिक्स इन्कम देते. सो या तीनही प्रकारच्या असेट आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणार आहेत. आता पोर्टफोलिओमध्ये काय असणार आहे ते आपण बघितलं. आता ते किती असलं पाहिजे ते बघूया. सोपा फॉर्म्युला आहे. तुमचं जेवढं वय आत्ता आहे ते वय 100मधून वजा करायचं आहे. उदाहरणार्थ माझं वय 40 आहे, 100मधून 40 वजा केले तर 60 उरले. हे जे 60% आहेत ते मी माझ्या इक्विटीमध्ये देणार आहे, जे वाढणार आहे, जे शेअर्स आहेत त्याच्यामध्ये देणार आहे. ओके, सो 60% इक्विटी इन्व्हेस्टमेंट झाली, उरले 40%. या 40%चे मी दोन भाग केले, 20% 20%. हे जे 20% पहिले आहेत ते मी गोल्डमध्ये इन्व्हेस्ट केले. कसे करायचे ते मी सांगणार आहे, दागिने घ्यायला धावू नका. गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करणार आहोत आणि उरलेले 20% जे आहेत ते आपण गव्हर्नमेंट सिक्युरिटीज बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट करणार आहोत, जिथे आपल्याला फिक्स रिटर्न मिळणार आहेत. ओके, प्लस सप्लाय डिमांड जशी वाढते त्याच्यानुसार गोल्ड, त्याच्यानुसार या बॉन्ड्सची पण प्राईस कमी जास्त होणार आहे. सो तो पण आपल्याला फायदा मिळणार आहे. सो पोर्टफोलिओचे तीन भाग आपण केले, 60%, 20%, 20%. तुम्ही तुमच्या वयानुसार हे सेग्रिगेशन करू शकता. ओके, आता हे जे 60% इक्विटीचे केले त्याचे आपल्याला आणखीन भाग करायचे आहेत, पण ते भाग करण्याच्या आधी एक महत्त्वाचा कॉन्सेप्ट आपण शिकून घेऊया जिथे आपल्याला गुंतवणूक करायची आहे. मित्रांनो, आपल्याला इक्विटीमध्ये म्हणजे शेअर्समध्ये गुंतवणूक करायची आहे, पण आपल्याला कुठलाही एक एक शेअर जाऊन विकत घ्यायचा नाही आहे. आपल्याला करायचे आहे इन्व्हेस्टमेंट ETFमध्ये, एक्सचेंज ट्रेडेड फंड्समध्ये. ओके, आता ETF म्हणजे काय ते समजून घेऊया. ETF हा खरं तर खूप चांगला उपाय आहे इन्व्हेस्टमेंट करण्याचा. त्याच्यामध्ये काय केलं जातं, एखादी इंडेक्स असेल, उदाहरणार्थ निफ्टी, म्हणजे निफ्टीमधल्या NSEमधल्या टॉप 50 स्टॉक्सची एक इंडेक्स बनते आणि आपण निफ्टी ट्रॅक करतो. तर या निफ्टीमधल्या 50 स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करणारा जो फंड आहे तो झाला निफ्टी इंडेक्स फंड. ओके, आणि हा इंडेक्स फंड जो आहे तो आपण एक्सचेंजमध्ये बाय सेल करू शकतो, जसं आपण एखादा नॉर्मल शेअर विकत घेतो. सो एक शेअर घेण्याच्या ऐवजी आपण डायरेक्ट 50 शेअर्स एकत्र बाय आणि सेल करू शकतो आणि म्हणून एक्सचेंजमध्ये ट्रेड केलं जातं अशा फंडला ETF म्हटलं जातं. ओके, एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, बाकी त्याच्या अजून डीपमध्ये आपल्याला जायचं नाही आहे. सिम्पल आहे की मी एक शेअर घेण्याच्या ऐवजी पूर्ण इंडेक्स विकत घेतोय. अशा वेगवेगळ्या इंडेक्स असतात. ETF तुम्हाला जसं मी निफ्टी 50 म्हटलं, निफ्टी ज्युनियर 50 आहे जे निफ्टीमधल्या आणखीन पुढच्या 50 स्टॉक्सची इंडेक्स विकत घेतं. निफ्टी बँक आहे, बँक ETF आहे उदाहरणार्थ जे बँकांमध्ये इन्व्हेस्ट केले जातात. IT ETF आहे जे फक्त IT कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतात. असे वेगवेगळे ETF आहेत. एवढंच नव्हे तर कमॉडिटीमध्ये म्हणजे गोल्ड आणि सिल्वरचे ETF पण आहेत आणि गव्हर्नमेंट बॉन्डचे पण ETF उपलब्ध आहेत. ओके, सो आपल्याला एक एक करून काही स्टॉक्स घ्यायचे नाहीत, आपल्याला थेट ETF विकत घ्यायचा आहे. आता हा जो ETF आहे याचे काही मुख्य फायदे आहेत. पहिला महत्त्वाचा फायदा म्हणजे डायव्हर्सिफिकेशन याच्यात मिळतं. जर तुम्ही स्वतः निवडून स्टॉक घ्यायला गेलात तर आपण 10, 12, 15 स्टॉक्स फार फार तर घेऊ आणि त्यातले कोणते फेल होतील, कोणते पास होतील, कोणते ग्रो होतील आपल्याला माहिती नाही आहे आणि त्याच्यामुळे फेल्युअरचे चान्सेस जास्त आहेत. पण जेव्हा आपण पूर्ण इंडेक्सच विकत घेतो, ओके, जेव्हा मी समजा निफ्टी 50 विकत घेतली तर मी पूर्ण 50 स्टॉक्स जे टॉपचे 50 स्टॉक्स आहेत ते घेतो आहे आणि त्याच्यामुळे सगळेच फेल होण्याचा किंवा त्यातले जास्त फेल होण्याचे चान्सेस खूपच कमी होऊन जातात आणि म्हणून माझी रिस्क जी आहे ती डायव्हर्सिफाईड होते. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे कम्प्लिटली लिक्विडिटी याच्यामध्ये आहे. म्हणजेच काय की मला पाहिजे तेव्हा मी जाऊन बाय आणि सेल करू शकतो. म्युच्युअल फंडसारखं याच्यामध्ये लॉकिंग नाही आहे, काहीच नाही आहे. ज्या दिवशी मी बाय केलं लगेच माझ्या डीमॅटमध्ये येतील, ज्या दिवशी मी सेल केलं पैसे लगेच माझ्या डीमॅट अकाउंटमध्ये येतील. ओके, सो कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये लॉकिंग नाही आहे. आणि तिसरा महत्त्वाचा फायदा, हे खूप लो कॉस्ट इन्व्हेस्टमेंट आहे. जर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायला गेलात, जी चांगली गोष्ट आहे, मी म्हणत नाही की म्युच्युअल फंड करू नये, पण म्युच्युअल फंडमध्ये पोर्टफोलिओ मॅनेज केला जातो ॲक्टिव्हली. म्हणजे एक पोर्टफोलिओ मॅनेजर असतो, तो रोज बाय सेल बाय सेल करत असतो आणि ऑब्व्हियसली तो त्याची फीज आपल्याकडून घेणार, त्याला एक्सपेन्स रेशो असं म्हटलं जातं. ETFमध्ये असं काही बाय सेल त्यांना करायचं नाही, जशी इंडेक्स मूव्ह होते त्यांना फक्त त्या प्रकारे मॅच करायचं असतं. सो स्वतःचं डोकं काही लावायचं नसतं फार आणि त्याच्यामुळे फीज पण त्याची कमी असते, म्हणून ETF हे लो कॉस्ट इन्व्हेस्टमेंट आहे. सो हे त्याचे तीन मुख्य फायदे झाले. ETFचे जसे फायदे सांगितले तसे तोटे पण बघूया. ते फार नाही आहेत पण आपण जाणून घेतले पाहिजेत. पहिला म्हणजे ट्रॅकिंग एरर. ट्रॅकिंग एरर हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. उदाहरणार्थ एखाद्या इंडेक्सला हा ट्रॅक करत राहतो, जशी इंडेक्स मूव्ह होते तसा ETF move होतो, पण ॲक्च्युअल मार्केटमध्ये इंडेक्स ज्या प्राईसला मूव्ह झाले त्याच्या 1-2 रुपये किंवा 1-2 पर्सेंटेज, 0.12% प्लस किंवा मायनसमध्ये ही ॲक्शन नेहमी होत असते, कारण तो त्याच्या मागे मागेच चाललेला असतो. त्याच्यामुळे तो कधी त्याच्या एक्झॅक्ट बरोबर नसतो, कधी मागे कधी पुढे असा थोडासा डिफरन्स असतो, त्याला ट्रॅकिंग एरर म्हणतात. हा काही खूप मोठा डिफरन्स नाही आहे, पण तरीसुद्धा लाँग टर्ममध्ये याचा परिणाम जाणवू शकतो. आणि म्हणून ज्या ETFचा ट्रॅकिंग एरर कमी आहे तो आपल्याला निवडायचा आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरा प्रॉब्लेम जो आहे, जो मगाशी मी फायदा म्हणून सांगितला तेच नुकसान म्हणून पण आहे, तो म्हणजे लिक्विडिटी. ETF investment comparatively नवीन आहे आणि बरेच अजून इन्व्हेस्टर त्याच्यात खूप जास्त आलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही सेल करायला जाल तेव्हा तेवढेच बायर उपलब्ध असतील असं नाही आणि त्याच्यामुळे सगळे ETF आपल्या कामाचे नाही आहेत. जे जे टॉपचे 8, 10, 20 जे आहेत तेच आपल्या कामाचे आहेत, कारण तिकडे व्हॉल्यूम आहे, तिकडे ट्रान्झॅक्शन्स होतात, तिकडे बायर पण पुरेसे आहेत आणि सेलर पण पुरेसे आहेत. मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण ते टॉपचे ETF कसे निवडू शकतो. ओके, सो या दोन गोष्टींची जर आपण काळजी घेतली, कमी ट्रॅकिंग एरर आणि जास्त व्हॉल्यूम, या दोन गोष्टींची जर आपण काळजी घेतली तर आपण एक चांगला ETF निवडू शकतो. चला तर मग मित्रांनो, आता मी तुम्हाला ॲक्च्युली सांगतो की आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण कोणते ETF विकत घेणार आहोत. त्याच्यासाठी मी तुम्हाला माझ्या कम्प्युटर स्क्रीनवर नेतो आहे आणि आपण NSEच्या वेबसाईटवर जाऊया. सो बघा मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी इथे गुगलमध्ये आलो आहे, इथे सिम्पल सर्च केलं आहे ETF NSE chart. Okay, मग आपल्याला पहिलाच रिझल्ट हा NSEचा साईटचा मिळाला, त्याच्यावर मी क्लिक करतो आणि एक ETFचा एक कंप्लीट टेबल आपल्यासमोर ओपन होईल, जे नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे. ठीक आहे, इथे बघा आपल्याला हे सगळे सिम्बॉल्स दिसत आहेत, त्याचे कशामध्ये ते इन्व्हेस्ट केलेलं आहे ते दिसतं आहे, कितीला ओपन झाला, कितीला हाय लो काय होता ते दिसतं, पण आपल्याला त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे. आपल्याला इथे हे व्हॉल्यूम दिसतं बघा, या व्हॉल्यूममध्ये इंटरेस्ट आहे. या व्हॉल्यूममध्ये मी आलो आणि याला क्लिक केलं तर बघा हा लोएस्ट व्हॉल्यूम सगळ्यात वरती दिसतोय, फक्त 27 आहे. आपल्याला एवढा कमी नको आहे, तर आपल्याला जास्त व्हॉल्यूम पाहिजे आणि म्हणून मी पुन्हा एकदा त्याला क्लिक केलं तर ही लिस्ट पुन्हा जास्त व्हॉल्यूमनुसार सॉर्ट झाली. तर सगळ्यात जास्त व्हॉल्यूम इथे आपल्याला गोल्ड ETFमध्ये दिसतोय, त्याच्यानंतर IT बीज, त्याच्यानंतर महा केटेक वगैरे. सो भरपूर सारे इंडेक्स तुम्हाला मिळतील, खूपच आहेत, पण आपल्याला सिम्प्लिफाय करायच्यात गोष्टी. सो तुमच्या माहितीकरता सांगतो, ज्या पण ETFच्या मागे बीज असं लिहिलेलं दिसेल, उदाहरणार्थ इथे गोल्ड बीज लिहिलेलं दिसतंय बघा. ओके, सो जनरली त्याच्यामध्ये तुम्हाला हाय व्हॉल्यूम बघायला मिळेल. सो आपल्याला तेही अगदी सोपं झालेलं आहे. आपल्याला गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायचे 20%, इथे आपल्याला गोल्ड बीज दिसलेला आहे. ओके, हा बघा इथे गोल्ड बीज दिसतो आपल्याला, आपण तो घेणार आहोत. त्याच्यानंतर दुसरं आपल्याला घ्यायचं होतं गव्हर्नमेंट सिक्युरिटी. ठीक आहे, तर तो पण आपण सर्च करूया. मी इथे सर्च करतो गव्हर्नमेंट सिक्युरिटीला गिल्ट असं पण म्हटलं जातं आणि जो आपण बघतोय शोधतोय त्याचं नाव इथे आपल्याला गिल्ड फंडमध्ये दिसेल.
तो 5 वर्षांसाठीचा आपल्याला घ्यायचा आहे. आणि हा बघा इथे मला दिसला आहे हा गिल्ट F5Y, म्हणजे 5 वर्षांचा बीज, BEES. So हा आपल्याला मिळतोय Nifty 5 year benchmark G-Sec म्हणजे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज इंडेक्स. सो हा आपल्याला दुसरा घ्यायचा आहे 20% अमाऊंटमध्ये. Okay, gilt 5 year BeES. So आपल्याला 2 इथे मिळाले. आणि तुम्ही वेगळे पण घेऊ शकता, पण मी जस्ट व्हॉल्यूम जास्त आहे म्हणून बीज घ्यायला सांगतोय, अदरवाईज बीजच घेतला पाहिजे असं नाही आहे. पण तुम्हाला जसं मी म्हटलं की जेव्हा तुम्ही सेल करणार तेव्हा तुम्हाला व्हॉल्यूम मिळायला पाहिजे आणि म्हणून हा तुम्हाला मी रेकमेंड करतोय. ठीक आहे. सो 2 झाले आपले. आता राहिला इक्विटीचा मोठा पार्ट, जिथे मला 60% इन्व्हेस्ट करायचे आहेत. इक्विटीमध्ये अजून आपल्याला हे गोष्टी सोप्या होतात. आपल्याला जायचं आहे निफ्टी सर्च करायचं इथे आणि बरेचसे आपल्याला निफ्टी इंडेक्स मिळतील, पण त्याच्यासोबत बीज पण सर्च करूया आणि म्हणजे आपल्याला हा निफ्टी 50चा एक इंडेक्स मिळाला. बघा, निफ्टी बीज नावाचा हा इंडेक्स मिळाला. आपण याचा व्हॉल्यूम बऱ्यापैकी चांगला आहे आणि हा काय करतो, निफ्टीमधल्या टॉप 50 कंपन्या ज्या आहेत, ज्या लार्ज कॅप असतात जनरली, त्याच्यामध्ये हा इन्व्हेस्ट करतोय. सो सगळ्या सॉलिड स्ट्रॉंग मोठ्या कंपन्यांमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट याच्या थ्रू जाते. सो हा एक घेतला मी. प्लस अजून एक आपल्याला इथे मिळेल ज्याच्या नावामध्ये ज्युनियर आहे. So I will quickly search that आणि इथे आपल्याला ज्युनियर बीज दिसतोय. बघा, हा इथे मला ज्युनियर बीज दिसतो. हा काय करतोय, निफ्टी नेक्स्ट 50मध्ये इन्व्हेस्ट करतो, म्हणजे पहिले 50 सोडून त्याच्या पुढच्या 50मध्ये इन्व्हेस्ट करतो. म्हणजेच काय, जेव्हा आपण हे दोन ETF घेतो, निफ्टी बीज घेतो आणि निफ्टी ज्युनियर बीज घेतो, त्यावेळेला आपण निफ्टीमधल्या टॉप 100, NSEमधल्या टॉप 100 कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतो. आणि इथे काही मिड कॅप पण येतात ज्या फास्ट ग्रोईंग आहेत, ज्युनियर 50 आहेत, म्हणजे पुढे कधीतरी त्या सिनियर होणार आहेत, मोठ्या होणार आहेत अशा कंपन्या आहेत. सो आपली रिस्क छानपैकी डायव्हर्सिफाईड झाली आहे. आपल्याला कुठल्याही स्टॉकचं नाव माहिती असण्याची गरज नाही आहे, त्याचं चार्ट पण ओपन करण्याची गरज नाही आहे. हे दोन ETF आपण घेतले तर हा ऑटोमॅटिकली आपण टॉपच्या 100 कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय. सो आपण 4 गोष्टी इथे निवडल्या. जे आपण इक्विटी घेणार आहोत तिथे 60% आपल्याला डिस्ट्रीब्यूट करायचे आहेत. त्या 60%चे पुन्हा 2 तुकडे करूया. 30% निफ्टी 50मध्ये जातील आणि उरलेले 30% निफ्टी ज्युनियर 50मध्ये जातील. ओके, सो अशा आपण छानपैकी 4 फक्त ETF निवडलेत. आणि पुढे आपल्याला करायचं आहे काय, दर महिन्याला एक फिक्स अमाऊंट तुम्हाला याच्यामध्ये SIP करायची आहे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनसारखी. दर महिन्याला ही इन्व्हेस्टमेंट होत राहील या 4 ETFsमध्ये. बाकी तुम्हाला काही करायची गरज नाही, no buy sell, no tracking, nothing. फक्त ते शिस्तबद्ध पद्धतीने दर महिन्याला करणं आणि हा पोर्टफोलिओ जेवढा लांबवता येईल, 5, 10, 15, 20 वर्ष लांबवता येईल तेवढं लांबवणं, एवढंच आपल्याला करायचं आहे. आणि तुम्ही सरप्राईज व्हाल आणि ॲक्च्युली तुम्ही कधीतरी 15 वर्षानंतर, 20 वर्षानंतर जिथे कुठे मी असेन तिथे मला येऊन तुम्ही thank you म्हणाल, कारण पोर्टफोलिओ छानपैकी ग्रो झालेला तुम्हाला दिसेल.
याच्यामध्ये मित्रांनो आपण हेजिंग केलेलं आहे, बॅलन्स केलेला आहे पोर्टफोलिओला. जसा इक्विटी वाढतो आपल्याला त्याचा फायदा मिळतो, कारण आपली 60% इन्व्हेस्टमेंट इक्विटीमध्ये आहे. जसं मार्केटवर जातं आपल्याला फायदा होतो. समजा मार्केटवर नाही जाते, खाली येत आहे, तर त्यावेळेला जे बॉन्ड्स आहेत किंवा गोल्ड आहे ते इक्विटी मार्केटच्या अपोजिट काम करतं. सो जेव्हा इक्विटी खाली येते त्यावेळेला गोल्ड आणि बॉन्डवरती जात आहे, आपले 40% इन्व्हेस्टमेंट तिथे आहे. सो आपल्याला तिथे कॉम्पन्सेशन मिळते, तिथे फायदा मिळतो आणि त्याच्यामुळे हा एक बॅलन्स्ड असा पोर्टफोलिओ. या पोर्टफोलिओमध्ये खूप अगदी 20, 25, 30% रिटर्न एक्सपेक्ट करू नका, पण याला जर कंपाऊंडिंगचा फायदा तुम्ही दिलात, म्हणजे खूप वर्ष तुम्ही ही फक्त एवढीच इन्व्हेस्टमेंट करायची आहे, काहीही न बघता दर महिन्याला या 4 ETFsमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट जात चालली आहे, तर तुम्हाला 10, 15, 20 वर्षानंतर जबरदस्त परतावा त्याच्यामध्ये बघायला मिळेल, कारण कंपाऊंडिंग त्याच्यामध्ये काम करेल. ओके, सो एक सेफ, सेक्युअर, बॅलन्स, डोक्याला बिलकुल ताप न देणारा आणि तरीसुद्धा इफेक्टिव्ह असा पोर्टफोलिओ जगातला कुठलाही माणूस बनवू शकतो. काही याच्यामध्ये रॉकेट सायन्स नाही आहे, असा हा पोर्टफोलिओ तुम्ही बनवू शकता. आता तुम्हाला याची थिअरी कळली असेल, प्रॅक्टिकल तर खूपच सोपं आहे. मी तुम्हाला थेट जाऊन माझ्या डिमॅट अकाउंटमध्ये जाऊन कसं बाय करायचं ते दाखवतो, म्हणजे तो पण एक तुमचा जर प्रश्न असेल तर तो सुटेल. ओके, त्याच्या आधी मी इथे काही चार्ट्स काढून दाखवले होते तुम्हाला तुमच्यासाठी. सो बघा, इथे Nippon India gold ETF gold BeES fund आहे, त्याचा 5 वर्षाचा परफॉर्मन्स जर तुम्ही बघितला 85% ग्रोथ 5 वर्षात झालेली आहे. ही मागची आहे, पुढे होईलच अशी नाही, पुढे कदाचित जास्त होईल किंवा कदाचित कमी होईल, पण ट्रेंड मी तुम्हाला दाखवत आहे. दुसरं आपण बघितलं गिल्ट फंड गव्हर्नमेंट सिक्युरिटी, हा it is like FD only, म्हणजे रिटर्न्सच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं FD सारखंच आहे की एक फिक्स रिटर्न तुम्हाला याच्यात मिळतं आणि एक काइंड ऑफ कुपन रेट मिळतो, थोडासा त्याच्यामध्ये इंटरेस्ट म्हणू शकता तुम्ही, जो तुम्हाला मिळतो तो फायद्याचा आहे, खूप जास्त नसतो तो, पण एक स्टेबल इन्कम त्याच्यात मिळतं. ह्याची पण तुम्हाला ग्रोथ 5 वर्षाची दिसते. त्याच्यानंतर निफ्टी बीज जो आहे, जो टॉप 50 स्टॉक्स आहेत, त्याचं जर तुम्ही बघितलं निफ्टी बीज 5 इयर परफॉर्मन्स दाखवतो की 111% 5 वर्षांमध्ये हा वाढलेला आहे, which is a good growth, म्हणजे साधारण 5 वर्षात दुप्पट झालेली आहे इन्व्हेस्टमेंट. आणि तिसरा निफ्टी ज्युनियर बीज आपण इथे बघतोय, तो पण 5 वर्षाचा परफॉर्मन्स बघितला तर 100%, म्हणजे तो पण दुप्पट झालेला आहे. हा दुप्पट होईलच पुढे याची गॅरंटी नाही, कोणीच जगातला माणूस देऊ शकत नाही, पण ट्रेंड बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की हे कुठे चाललेली आहे इन्व्हेस्टमेंट. ओके, सो हे चारही इन्व्हेस्टमेंट सुपर सॉलिड स्ट्रॉंग अशा दिसत आहेत आणि आता मी तुम्हाला ॲक्च्युली दाखवतो की कशा प्रकारे आपण हे बाय करू शकतो. ओके मित्रांनो, तो इथे मी माझ्या डीमॅट अकाउंटमध्ये आहे. मी एंजल वनचं डीमॅट अकाउंट वापरतो आहे. तुम्हाला जर ओपन करायचं असेल तर त्याची लिंक मी खाली इथे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तुमचं डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. आणि इथे मी सर्च करतो बघा, सर्चमध्ये गेलो आणि फक्त मला सर्च करायचं आहे समजा निफ्टी बीज, तर मी इथे सर्च केलं निफ्टी बीज, ते आलं. तिथे खाली बाय बटन आहे, बाय बटनवर क्लिक केलं, तिथे मला ऑप्शन मिळाला वन टाईम पेमेंट करायचं आहे की SIP करायचं आहे. SIP करायची आपल्याला, सो मी इथे SIP निवडलं. ओके, तुम्ही क्वांटिटी म्हणजे दर महिन्याला किती घ्यायची किंवा किती अमाऊंटची घ्यायची ते सांगू शकता. सो जनरली अमाऊंट सिलेक्ट करा. इथे मी अमाऊंट सिलेक्ट केलेली आहे. त्याच्यानंतर इथे अमाऊंट लिहिली, समजा मला दर महिन्याला 1000 रुपयाचे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर SIP frequency जी आहे मंथली आहे, सो मी इथे मंथली निवडलं आणि महिन्याच्या किती तारखेला घ्यायचं आहे, समजा तुम्ही पगार झाल्यानंतर घ्यायचं असेल 7 तारखेला होतं तर 8, 9, 10मध्ये कुठेतरी घ्या. ओके, सो हा झाला SIP डेटचा भाग. सो आता आपलं हे झालेलं आहे, प्रोसीड केलं तर बाय होईल. So just like any other share तुम्हाला हे विकत घेता येईल, काहीही डोक्याला ताप नाही आहे, कुठे तुम्हाला कोणाला संपर्क करायची गरज नाही आहे, सगळं तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये रेडी मिळेल. आणि मी जस्ट एंजल वापरतो म्हणून एंजल दाखवलं. हे ऑलमोस्ट सगळ्या तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तुम्ही डिमॅट घेतलं, कुठल्याही कंपनीचं घेतलं तर इथे तुम्हाला हा ऑप्शन मिळेलच. सो एवढं सिम्पल आहे. दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट करत राहायची आहे आपल्याला, काहीही डोकं लावण्याची गरज नाही आहे, खूप जास्त ट्रॅक करण्याची गरज नाही आहे. अधूनमधून 3 महिने 6 महिन्यातून एकदा तुमचा पोर्टफोलिओ बघा, that's good enough. आणि पोर्टफोलिओ वाढताना बघा, त्याच्यासारखा दुसरा आनंद नाही. मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ, ही स्ट्रॅटेजी आवडली असेल. जर आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण ही खूप पॉवरफुल अशी स्ट्रॅटेजी आहे जी तुम्हाला मी इथे देत आहे. आणि मित्रांनो, तुमच्या माहितीकरता सांगतो, अशा प्रकारच्या अनेक इन्व्हेस्टमेंट रिलेटेड गोष्टी, बिझनेस रिलेटेड गोष्टी, मॅनेजमेंट रिलेटेड गोष्टी, पर्सनल डेव्हलपमेंट रिलेटेड गोष्टी आपण नेटभेटच्या Marathi MBA 2.0 या नव्या एपिसोडमध्ये करत आहोत. नेटभेटचा MBA 1 आपण गेल्या वर्षी संपवला आणि यावर्षी 18 महिन्यांचा मराठीतून ऑनलाईन MBA course आपण सुरू करतोय, जो ॲब्सोल्युटली FREE आहे सगळ्यांसाठी. तुम्ही कुठल्याही वयोगटाचे असाल, काहीही तुमचं बॅकग्राऊंड असेल, काहीही शिक्षण असेल, तरीसुद्धा MBA कॉलेजमध्ये ज्या लेवलचं ज्ञान मिळतं त्या लेवलचं ज्ञान तुम्हाला नेटभेटच्या Life MBA 2.0मध्ये मिळणार आहे. पूर्ण 18 महिने वेगवेगळे याच्यामध्ये भाग असणार आहेत, लाईव्ह ट्रेनिंग असणार आहे, दर दर आठवड्याला 2 तासाची ट्रेनिंग असणार आहे, जी ॲब्सोल्युटली FREE असणार आहे, मराठीतून असणार आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा, आजच सहभागी व्हा. फेब्रुवारी महिन्यापासून आपली सुरुवात होते आणि तिथून पुढे 18 महिने आपल्याला शिकायचे आहेत वेगवेगळ्या पॉवरफुल गोष्टी.
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इमॅजिन करा 18 वर्ष जे तुम्ही शिकणार आहात, 18 महिने जे तुम्ही शिकणार आहात, त्याच्यामध्ये कितीतरी पॉवरफुल गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. नक्की या, अवश्य या. 40,000 मराठी बांधव याच्यामध्ये ऑलरेडी रजिस्टर्ड आहेत आणि मी तुमचंही त्याच्यामध्ये स्वागत करतो. Thank you, all the best, bye bye, Jai Hind.